नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, चैत्र नवरात्री चालू आहे आणि या चैत्र नवरात्रीमधील उद्या मंगळवारी अष्टमी तिथी आली आहे. बघा, या तिथीला दुर्गा अष्टमी, त्याचप्रमाणे चैत्र अष्टमी असं देखील म्हणतात. उद्याच्या दिवशी मंगळवार आहे. मंगळवार हा आपल्या कुलदेवीला समर्पित आहे. त्याचप्रमाणे अष्टमी तिथी ही देखील कुलदेवीला माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या नवरात्रीमधील या दुर्गा अष्टमीला खूप सारे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे ही तिथी मंगळवारी आल्यामुळे या दिवसाला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे उद्या आपल्याला आपल्या देवीला ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला घरात ह्या झाडाचे एक पान आणायचे आहे. यामुळे आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. कुलदेवी वर्षभर आपल्यावर प्रसन्न राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील सात जन्माची दारिद्र्य दरिद्रता ही नष्ट होणार आहे. तर असं कोणतं पान आपल्याला उद्या घरी घेऊन यायचं आहे आणि त्याचं काय करायचं या विषयीची संपूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हिंदू धर्मात पूजेदरम्यान विशेष प्रकारची सामग्री वापरली जाते. यापैकी एक म्हणजे विड्याचे पान. हिंदू धर्मात वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश देवांचा आशीर्वाद प्राप्त करणे हा आहे, ज्यामध्ये विड्याचे पान खूप प्रभावी आहेत. वास्तुशास्त्रात विड्याच्या पानांशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहे, जे केल्याने माणसाच्या जीवनातील पैशाच्या कमतरता ह्या दूर होतात. बघा, याचप्रमाणे विड्याच्या पानांचे आपण आणखीन कोणकोणते उपाय करू शकतो याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. पूजेदरम्यान विशेष प्रकारची पूजा सामग्री ही वापरली जाते. यामध्ये खास करून विड्याचे पान हे प्रत्येक पूजेमध्ये आपण वापरत असतो. तर या पानाला नागवेलीचं पान, खाऊचं पान, नागलीचं पान असं देखील म्हणतात. हे पान समुद्र मंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधले.
भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणात ठेवण्यात येऊ लागले. तर असा या नागलीच्या पानाचा उपाय आपल्याला उद्या अष्टमीच्या दिवशी करायचा आहे. उद्या मंगळवारी अष्टमी तिथी आल्यामुळे आपण उद्या आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. कुलदेवीला आपल्याला कोणकोणत्या वस्तू अर्पण करायच्या या विषयीची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. सकाळी तुम्ही देवपूजा करताना तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकतात. ही सेवा कशी करायची या विषयीचा देखील इन डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता तुमच्या देवघरातील देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी बघा तुम्हाला उद्या नागलीचे म्हणजेच नागवेलीचे दोन जोड पानं आणायचे आहे. देठासहित असलेले दोन पानं तुम्हाला घ्यायचे आहे. ही दोन पानं तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. बघा तुम्हाला बसायला दि बसायला आसन घ्यायचं आहे, तुम्हाला दिवा देवांसमोर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा ही दोन पानं तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तुम्हाला ह्या पानांचं देठ देवाकडे येईल अशी पानं तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर ह्या पानावर तुम्हाला आपल्या कुलदेवीचा बीज मंत्र रीम हा लिहायचा आहे. हा बीजमंत्र तुम्ही ओल्या कुंकवाने लिहू शकतात. यानंतर तुम्हाला एकवीस वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. आपल्या कुलदेवीचा जो मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायन विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायन विच्चे हा नवार्णव मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. यानंतर तुमची जीही काही इच्छा असेल ती तुम्हाला इच्छा मनातल्या मनात बोलायची आहे. देवीला ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तुमच्यावर देवी आईचे अखंड कृपा आशीर्वाद असू दे अशी तुम्हाला आपल्या कुलस्वामिनीला प्रार्थना करायची आहे. यानंतर हे दोन नागवेलीची पानं आपल्याला देवीच्या मूर्तीसमोर पायथ्याशी चरणांपाशी ठेवायची आहेत. त्यानंतर दिवसभर ही पानं अशीच असू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा आपण ज्यावेळेस देवपूजा करतो त्यावेळेस आपल्याला ही पानं उचलून घ्यायची आहे आणि ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला हा उपाय उद्या अष्टमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आपल्या कुलदेवीला, आपल्या कुलस्वामिनीला नागलीची पानं ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी ही दोन नागलीची पानं आपल्याला आपल्या देवीला अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना आपल्याला ह्या मंत्राची सेवा करायची आहे. तुम्ही एकवीस वेळा नवार्णव मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. याचप्रमाणे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही या दिवशी आवर्जून तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. ओटी कशी भरायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. बघा, हा छोटासा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला अकरा लवंगाचा देखील प्रभावी उपाय करायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला होतील तेवढी सेवा, होतील तेवढे उपाय तुम्ही करू शकतात, कारण या नवरात्रीमध्ये आपल्या देवीचे बघा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात अस्तित्व असतं. बघा, ह्या नऊ दिवसात आपली देवी ही आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात असते, त्यामुळे आपल्याला आवर्जून ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसात होतील तेवढी सेवा आपल्या देवीची करायची आहे. यामुळे आपली कुलदेवी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला कुठलेही दोष लागत नाही. बघा, आपण जर का वेळोवेळी आपल्या कुलदेवीची सेवा केली, मान सन्मान केला तर आपल्याला आपल्या कुलदेवीचे कोणतेही दोष लागत नाही आणि त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात, आपल्या संसारात कोणत्याही अडचणी येत नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलस्वामिनीचं नाव आवर्जून लिहा.
शेअर करा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.